माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
डीजेचा टेम्पो घेऊन विवाहस्थळी निघालेल्या टेम्पोचा एम एच तेरा आर वीस पंच्याऐंशी धडकेत त्याच विवाहासाठी निघालेल्या बळीराम अभिमन्यू व्यवहारे, राहणार कुर्डवाडी, तालुका माढा यांच्या कारमधील एम एच पंचेचाळीस ए बत्तीस चोपन्न त्यांचा मुलगा उत्कर्ष वय नऊ हा ठार झाला. दुसरा मुलगा संकल्प वय वर्ष तेरा आणि बळीराम व्यवहारे यांची पत्नी चांदणी हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. कुर्डवाडीत खाजगी कोचिंग क्लासेस चालविणारे मूळचे नेवरे, तालुका माळशिरस येथील बळीराम व्यवहारे हे आठ जूनला सकाळी साडेनऊच्या सुमारास नातेवाईकाच्या विवाहासाठी कारमधून नेवरे गावी निघाले होते. त्यांच्यासोबत दोन मुले, पत्नी व भावाचा गणेश अजित सावंत वय वर्ष सोळा हा होता. बोरगाव वेळापूर पालखी मार्गावरील सर्व्हिस रोडने गावाकडे जात असताना बोरगाव शिवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिजजवळ डीजे घेऊन निघालेल्या टेम्पोने व्यवहारे यांच्या कारला जोरात धडक दिली. या अपघातात कारची समोरील बाजू पूर्णपणे चकणाचूर झाली. या अपघातात गंभीर जखमी नऊ वर्षाचा उत्कर्ष जागीच मरण पावला. या प्रकरणी जखमी बळीराम व्यवहारे यांनी अकलूज पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून टेम्पो चालक समीर शेख वय वर्ष पस्तीस याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस हवालदार मनोज बागडे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.